भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू कृणाल पंड्या साईचरणी लीन, संस्थानच्या वतीनं पांड्याचा सत्कार. भारतीय क्रिकेट संघाचा अष्टपैलू खेळाडू कृणाल पांड्यानं आज शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचं मनोभावे दर्शन घेतलेलं आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी मी पहिल्यांदा शिर्डीला आलो असल्याचं यावेळी कृणाल पंड्यानं सांगितलं आहे. आणि यावेळी दर्शनानंतर बोलताना कृणाल पांड्या म्हणाला, साईबाबांची महती मी ऐकली होती. बाबा सगळ्यांचं ऐकतात आणि म्हणूनच दररोज लाखो भाविक शिर्डी साईबाबांच्या समाधीच्या दर्शनासाठी येतात. आज साईबाबांचं दर्शन घेऊन मनाला समाधान वाटलं. तसेच साईबाबांच्या शिर्डीत एक वेगळीच ऊर्जा मिळते असं ऐकलं होतं. आज ते प्रत्यक्षात अनुभवायला मिळाल्याचं क्रिकेटपटू कृणाल पांड्यानं साईबाबांच्या दर्शनानंतर संस्थांच्या अधिकाऱ्यांशी बोलताना सांगितलं. साईबाबांच्या दर्शनानंतर कृणाल पांड्यानं साईबाबा संस्थानच्या जनसंपर्क विभागातील अधिकारी प्रशांत सूर्यवंशी यांच्याकडून साईबाबांच्या समाधी आणि गुरुस्थान द्वारकामाई या मंदिराबद्दल माहिती घेतली. तसेच कुटुंबियांना या लवकरच शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी घेऊन येणार असल्याचं पांड्याने यावेळी सांगितलं आहे. साईबाबांच्या दर्शनानंतर पांड्याचा संस्थांच्या वतीनं शाल आणि साईंची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Shirdi.